मंडळी, दुपारचे चार वाजलेले आहेत आणि चारची वेळ अर्थात चहाची वेळ. चहा जसा गरम आहे तसं राजकीय वातावरण देखील गरम आहे. आळे पिंपळवंडी गटामध्ये मी आहे आणि या आळे पिंपळवंडी गटामध्ये जी रंगत आहे ती रंगत अत्यंत प्रतिष्ठेची समजली जात आहे आणि या रंगत जसजसा दिवस पुढे जाणार आहे तसतशी ही रंगत प्रचाराची, निवडणुकीची ही सगळीच वाढत जाणार आहे. या आळे पिंपळवंडी गटामध्ये जे उमेदवार आहेत, जे नेहमीच आपल्या रोखठोक बोलण्यामुळे कायम चर्चेत असतात, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विजय कुऱ्हाडे हे आज आपल्यासोबत आहेत. उंब्रज या गावामध्ये त्यांचा जोरदार प्रचार सुरू आहे सकाळपासून. आपण त्यांच्याशी मनमोकळा चाय पे चर्चा करणार आहोत. विजयजी नमस्कार.
नमस्ते जी, नमस्कार.
हा जो जिल्हा परिषद गट आहे, या जिल्हा परिषद गटेमध गटामध्ये जी स्पर्धा आहे ही स्पर्धा अत्यंत कडवी आहे. मागच्या इलेक्शनमध्ये मंगेश अण्णा काकडे यांचा केवळ एक मताने पराभव झाला होता. कसं पाहताय?
नाही, मागचं इलेक्शन हे त्याला नऊ वर्ष झाली, आठ नऊ वर्ष. त्यामुळं त्यानंतर नवा मतदार जो तयार झालेला आहे तो संख्येने किती आहे तो पहा, वाढीव आहे. त्यांना ह्या गोष्टीचं काही माहीत नाही. नंतर जी गावं वगळली, म्हणजे त्या मतदारसंघामध्ये आमचं बोरी होतं, कांदळी होतं, तो जो भाग होता तो ह्या आता ह्या मतदारसंघात नाही. आता नव्यानं समाविष्ट झालेली गावं म्हणजे उंब्रज आहे, उंब्रज एक दोन, पिंपरी पेंढार आहे. त्यामुळे मतदारसंघाची रचना बदललेली आहे. नंतर काळ बदलला म्हणून काळापुढची आव्हानं बदलली आणि आव्हानं पेलणारा माणूस कोण आहे तो लोकांना हवा आहे, म्हणून त्यामुळं त्याचा कुठलाही परिणाम या मतदारसंघामध्ये नाही. कोणत्याही माणसाच्या त्या चेहऱ्यावर किंवा बोलण्यामध्ये ती गोष्ट येत नाही. आम्हाला तुम्ही अत्यंत पहिल्यांदा बोलणारे तुम्ही भेटलेत की एक मताचा विषय
परंतु हा जो गट आहे हा आमदार शरददादा सोनवणे निवासी असलेला गट आहे. त्यांच्या गटामध्ये त्यांनी उमेदवारी मंगेश अण्णांना दिलेला आहे, त्यामुळे त्याचा कितपत परिणाम होऊ शकतो?
नाही, त्याचा परिणाम अजिबात होणार नाही. याचं कारण सांगतो की ते स्वतः आमदार असताना त्यांचे भाऊ जिल्हा परिषदेला उभे होते, त्यांना तीन नंबरची मतं मिळाली होती. त्यामुळं तो इतिहास आहे. ते असल्यामुळं मताची संख्या इकडे तिकडे होते असं आम्हाला काही वाटत नाही. त्यांना व्यक्तिगत मानणारा वर्ग जरी मोठा असला त्यांना व्यक्तिगत मानणारा वर्ग जरी मोठा असला तरी त्या ठिकाणी आत्ताचे जे काही राजकारणातली परिस्थिती पाहता जे काही त्यांना उमेदवार आयात करावा लागला ते निष्ठावंताला डावलून त्या ठिकाणी पुढं गेले. त्यामुळं आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे सगळे महाआघाडीचे जे घटक आहेत, म्हणजे आमचा पवार साहेबांचा पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष असेल, त्यानंतर आर पी I असेल, या सगळ्यांचं गठबंधन की ही सगळी आघाडी अतिशय मजबूत आहे. त्यामुळे एकजुटीने सगळे काम करत आहेत. आदरणीय लेंडे साहेब असतील, आमच्या इकडे सगळे आदरणीय अनेक नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, पिंपरी पेंढारमध्ये वेठेकर सर असतील, त्या ठिकाणी उंब्रजमध्ये आमचे सरपंच सगळे मंडळी असतील, अनेक लोक आहेत.
हे सगळे एक जीवानं एक दिलानं काम करतायत. मी कोणाचं एखादं नाव घेतलं तर आणि काही नावं राहून जातील. त्यामुळे आम्हाला हे अजिबात आव्हान म्हणून वाटत नाही. अतिशय एकतर्फी अशी निवडणूक आहे. आदरणीय अतुलजी बेनके साहेबांनी, आदरणीय कोल्हे साहेबांनी, आदरणीय आमचे दिलीपदादा भामणे असतील, यांनी या सगळ्यांनी मिळून ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी सगळ्या अर्थानं पाहिलेलं आहे की निवडून येण्याचे जे काही निकष आहेत ते कोण पूर्ण करत आहे. त्यामुळं आम्ही नितीश भाऊ असतील, मी असेल, आमच्या मीनाताई भुजबळ असतील, या तिघांना संधी या ग गटामध्ये दोन पंचायत समिती सदस्य आणि एक जिल्हा परिषद सदस्य या रूपानं आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे आम्हा आम्ही आता बघा, आता या सगळ्या शेतकऱ्यांच्या घरी आम्ही त्या ठिकाणी चाय चहा घेतो आहे. ठिकठिकाणी आमचं सकाळपासून औक्षण होतं आहे. लोक आम्हाला हातावर गोड साखर देत आहेत आणि आमचा विजयाचा आनंद लोक आजच साजरा करत आहेत. त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे. आम्हाला याची कुठलीही चिंता नाही.
परंतु याच मतदारसंघामध्ये, या गटामध्ये जे माघारीचा दिवस होता त्याच्या अगोदर खूप उलथापालथ पाहायला मिळाली. जे मयूर पवार आहेत, या मयूर पवारांची विजय कुऱ्हाडे यांनी सुद्धा वैयक्तिक गाठभेट घेतली होती. काय वि- हेतू होता?
नाही, त्यावेळी राजकीय चित्र जरी स्पष्ट होत नसलं नस नव्हतं त्या काळामध्ये प्रत्येकाच्या उमेदवाराचं, तरी पण व्यक्तिगत सलोखा हा कुठेही त्या ठिकाणी ढळता कामा नये. कारण व्यक्तिगत आपण जे मित्र आहोत ते काही राजकारणामध्ये मुळं वैर करण्याचं काही कारण नाही. ही लढाई विचारांची आहे. ही लढाई कोणाच्या व्यक्तिगत आकसापोटी असलेली लढाई नाही. त्यामुळे आमची विचारधारा पक्षाची आहे, त्यांची विचारधारा त्या पक्षाची आहे किंवा त्या नेत्यांसोबत ते आहेत. पण त्यांना उमेदवारी मिळत नव्हती. हे चित्र तालुका किंवा सगळा गट, सगळा जिल्हा त्या ठिकाणी पाहत होता आणि एक निष्ठावंताला डावलल्यामुळं त्याचे काय परिणाम झालेले आहेत ते आपल्याला सगळे पाहिलं.
मयूरला सोबत घेऊन जायचं होतं.
नाही, सोबत मला एवढं समजतं की मयूर भाऊचं राजकीय जे काही भविष्य आहे त्याचा निर्णय ते स्वतः त्यांनी व्यक्तिगत स्वरूपाने घेतलेला आहे किंवा तो त्यांनी घ्यावा. त्याच्यामध्ये आम्हाला काही बोलण्याचा कुठलाही अधिकार त्या ठिकाणी नाही. आम्ही आमच्या पक्षाचा अजेंडा असेल, अतुलजी अतुलजी बेनके साहेबांनी आम्हाला जी चौकट घालून दिली आहे, कोल्हे साहेबांनी जी प्रचाराची आणि उमेदवाराबाबत चौकट घालून दिलेली आहे, त्यामध्ये आम्ही काम करत आहोत. त्यामुळे त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न होता. पण मयूरभाऊ पवार हे माझे अतिशय जिवलग मित्र आहेत. त्यांना त्या ठिकाणी धीर देण्याच्याकरता की राजकारणामध्ये असे प्रसंग येतात, आपण डगमगून जायचं नसतं आणि आपण इतकं पॅनिक होऊन जर आपण राजकारण निर्णय घ्यायला लागलो तर त्याचा परिणाम व्यक्तिगत जीवनावर आणि कुटुंबावर होत असतो. तो होऊ नये हीच भावना आपली सगळ्यांची असते. म्हणून आपण त्या बाबतीमध्ये त्यांची भेट घेऊन त्यांना धीर द्यायचा प्रयत्न केला.
तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी काल एका सभेमध्ये असं म्हटलं की अजितदादांच्या निधनाचं राष्ट्रवादीला अजिबात दुःख नाही. सुनेत्राताईंनी तिसऱ्या दिवशीच या ठिकाणी शपथविधी घेतला.
त्याच्यामुळे मला एक सांगा, दादांचा निधनाचं दुःख नाही हे म्हणणं म्हणजे हा निव्वळ काय म्हणू शब्द वापरू का वाईट शब्द, म्हणजे काय बघा ना, म्हणजे हे म्हणणं म्हणजे किती कीव यायला पाहिजे. असं कोणी असं
राष्ट्रवादी या सर्व गोष्टीचं भांडवल करते असं ते म्हणतायत.
भांडवल करायचं काय कारण आहे? घरातला माणूस आपल्या जर काल परवा जर निधन झालं त्याचं, तर आपल्या ते दुःखाची जी काही छाया पसरलेली आहे त्यामध्ये आम्ही सगळेजण आहोत. आदरणीय सुनेत्रा वहिनींना ज्या वेळेला कर्तव्याच्या भूमिकेतून पुढं जावं लागतंय त्यावेळी त्या कर्तव्य पार पाडतायत आणि ती नारी शक्तीला माझं वंदन आहे, माझं नमन आहे. आपल्याला वारसा आहे अहिल्या देवींपासून, सावित्रीबाईंपासून आपल्या सगळ्या या वीरांगणांचा, जिजाऊंपासूनचा वारसा आपल्याकडं आहे. आणि मला वाटतं तो वारसा जिवंत ठेवण्याचा करता सुद्धा आणि कर्तव्याच्या भूमिकेतून पुढे जाताना आदरणीय सुनेत्रा वहिनींनी जे काही पाऊल उचललं आणि आपले कर्तव्य पूर्ती करण्याकरता, दादांचं स्वप्न पूर्ण करता करण्याकरता जी जबाबदारी खांद्यावर घेतली, तिचं दुःखामध्ये असताना सुद्धा, दुःखाच्या महासागरात असताना सुद्धा त्या एका नारीनं, एका आमच्या सक्षम असणाऱ्या दादांच्या पत्नीनं, सुनेत्राताईंनी, खासदार आहेत त्या, त्यांनी जर शिवधनुष्य या ठिकाणी पेलायचा प्रयत्न केलेला आहे तर त्याला आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत की ताई तुमच्या मागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये पक्षाची शक्ती असेल किंवा पवार कुटुंबाचं योगदान असेल, हे जिल्ह्यानं नाही ओळखलं तर मग कोणी ओळखायचं? हे महाराष्ट्राला माहीत आहे, हे जगाला माहीत आहे आदरणीय पवार साहेब काय आहेत. अख्ख्या भारतभर पवार साहेबांचं नाव आहे. ठीक आहे, काळाच्या ओघामध्ये काही बदल राजकारणामध्ये होतात, पण म्हणून व्यक्तिगत कर्तृत्व कोणाचं कमी होत नाही. त्यामुळे आदरणीय सुनेत्रा वहिनींनी, ताईंनी आमच्या ज्याकडेला ही धुरा सांभाळण्याचा निर्णय घेतला तो दिवस म्हणजे झाशीच्या राणीनं जर असं म्हटलं असतं की माझं सगळं कुटुंब युद्धामध्ये उद्ध्वस्त झालं, मी कशाला लढायला जाऊ, त्या जर घरी झोपल्या इतिहास घडला नसता. कारण प प जर आपलं लहान बाळ पोटाला मारून ते बाई पोटाला बांधून ती जर युद्धामध्ये लढली तर ती लढू शकते, तर आमच्या सुनेत्राताई का लढू शकत नाही त्या राजकीय रणांगणामध्ये? त्यांनी लढलंच पाहिजे, त्यांनी महिलांना सगळ्यांना धीर दिलाच पाहिजे. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे की त्या एका जबाबदारीच्या खुर्ची त्या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्या उपमुख्यमंत्री झालेल्या आहेत, त्यांच्याकडे दोन तीन खाती जी आहेत ती खाती त्यांना मिळतील. दादांचा जो काही जो काही निधन झालेलं आहे त्या दुःखातून त्या सावरू शकणार नाहीत, त्यांच्या आयुष्यभर असणारं ते दुःख त्यांच्या काळजामध्ये राहणारच आहे. पण दादांची शिकवण आहे, कामानं पुढं जा, कर्तव्यपूर्ती करा, कामात तुम्ही कमी पडू नका, लोकसेवेचा वसा तुम्ही घेतलेला आहे तो टाकू नका. आणि हा जो काही लोकसेवा करण्याचं जे काम करतायत त्यांना ते करण्याचं करता ते भगवंतांना अधिक शक्ती द्यावी. आम्ही सगळे भाऊ त्यांच्या पाठीमागे उभे आहोत आणि त्या पक्षाची ताकद वाढण्याकरता, त्यांना धीर देण्याकरता, ताकद देण्याकरता सगळे मतदार या ठिकाणी सरसावलेले आहेत. आणि स्वतःहून ते सांगतायत की दादांना श्रद्धांजली म्हणून आम्ही एक मत देऊ. हे लोक म्हणतायत, आम्ही कुठं कोणाला म्हणलोय असं. ही भावना तयार झालेली आहे. आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ते गाड्या लावून, म्हणजे आमचे इथं भाजपचे उमेदवार तर गाड्या लावून प्रचार करतायत. बघा तुम्ही, तुम्ही जाऊन गाणी वाजताय त्यांची भाजपची. मला वाटतं हे फार दुर्दैवी आहे आणि फार वाईट आहे. त्यामुळं असं कोणी टीका करत असेल तर कृपा करून आम्ही त्याच्याकडे फार तुम्ही लक्ष देऊ नका. त्यांना त्यांचा प्रचार आणि त्याची पद्धत लखलाभ आहे. आम्हाला जायचं लोकांच्या समोर ते प्रश्न घेऊन, लोकांचे प्रश्न सम अभ्यासून आम्हाला ते सोडवण्याकरता जायचं आहे.
मतदारांनी मतदान करावं हे सहानुभूती म्हणून की राष्ट्रवादीचे असलेली विकास कामं म्हणून?
नाही, मतदारांनी मतदान करावं ते कर्तव्य म्हणून करावं. त्यांनी एक बघावं हे उमेदवार ह्या पदाच्या लायक आहेत का.
ते त्याच्या लायक असतील. आम्ही तळागाळात काम केलेलं आहे, आमच्या कामाचा अजेंडा आम्ही समोर ठेवलेला आहे, आम्ही केलेल्या कामाचा अहवाल समोर ठेवलेला आहे, तो त्यांना पटला तर लोक आम्हाला मतदान करतील. कारण त्यांना एक माहीत आहे की सुनेत्राताई आता या ठिकाणी या रा राज्याचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत, ते आता पालकमंत्री म्हणून येतील जिल्ह्यामध्ये. त्यावेळेला त्यांच्यासोबत आम्हाला काम करत असताना निधी आणण्याकरता त्यांच्याकडं जी काही शक्ती आहे, ताकद आहे, सरकारमध्ये जी त्यांची शक्ती आहे ती वापरण्याच्याकरता ते ज्यावेळी सुरुवात करतील त्यावेळी आमच्यासारखे कार्यकर्ते ते ताकद देतील आणि आम्ही ते काम या मतदारसंघामध्ये सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याकरता आमची शक्ती वापरू आणि ती क्षमता आमच्यामध्ये आहे हे लोकांना माहीत आहे. त्यामुळे लोकांना आता कळतं की भावनेच्या आहारी जाऊन मतदान करणं अजिबात योग्य नाही. प्रॅक्टिकल विचार करायला पाहिजे. या लोकांचं म्हणजे आम्ही उमेदवारांचं लोकांनी जर अवलोकन केलं तर त्यांना एक दिसतं की ही लोकं क्षमतेनं ताकदीनं पुढे जाणारी आहेत, सामान्यांचे प्रश्न सोडवणारे आहेत. आमचा नितीन भाऊ तुम्ही जर पाहिला, सामान्य तळागाळातल्या माणसाचे प्रश्न सोडवतोय. आज घर बसल्या म्हणजे प्रश्नाचा फोन आला तर तो ते दारात जाऊन प्रश्न सोडवायची हिंमत त्यांच्यामध्ये आहे. त्यांचा प्रश्न नाराज असा आहे, तुमचा प्रश्न तुमच्या दारात येऊन आम्ही सोडू, इतकं सांगणारा कोण उमेदवार आहे हो मला सांगा तुम्ही. त्यामुळं आम्हाला ती चिंता नाही आहे. आमची प्रचाराची स्ट्रॅटेजी जी आहे, जी काही पद्धत आहे ती आमची, आम्ही आता अख्खा मतदारसंघ आम्ही पायी पायी फिरतो आहे. म्हणजे असं आम्ही
शिवसेनेचे जर आठही उमेदवार निवडून आले तर शरददादांना मंत्रिपद भेटेल असंही मतदारांपर्यंत पोहोचवलं जात आहे.
नाही, शरददादांना मंत्रिपद भेटो, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. पण लोकांना एका भावनेच्या लाटेवर न्यायचं आणि मग संधी साधून घ्यायची असं आम्ही करणार नाही. हा संधी साधूपणा आम्हाला जमणार नाही, आमच्या तो रक्तात नाही. आदरणीय अतुलजी बेनके साहेब हे अतिशय संयमी असणारा नेता आहे. कुठेही आगपाखड करणार नाहीत, नको त्या वल्गना ते करणार नाहीत. वल्गना करून मी राहीन नाही तर बिबट्या राहील ह्याचं भांडवल करून निवडणुका लढायच्या आणि परत त्या प्रश्नावरती गप्प बसायचं किंवा त्यावरती अभ्यास करून समोर यायचं नाही, असं आमच्यामध्ये कोणीही नाही. आम्ही जे बोलू ते आमच्या दादांची शिकवण आहे. जे बोलाल ते करून दाखवा, जे होणार नाही ते बोलू नका, कारण तुम्ही केलेल्या कामाचा परिणाम नंतर समाजामध्ये उमटत असतो. तुम्ही चुकीचं पेरलं तर चुकीचं आमच्याविषयी जाईल, पक्षाविषयी चुकीची भूमिका जाईल. तुम्ही चांगलं काम केलं तर पक्षाची मान उंचावेल, आमची मान उंचावेल, पक्षाचा कारभार चांगला आहे असं लोक म्हणतील. त्यामुळं तुम्हाला जे करायचं ते चांगलं करा, योग्य करा, चुकीचं करू नका. आम्हाला चुकीचं बोलायचं
जे विकास पुरुष स्वतःला म्हणतात, खरंच विकास झालाय?
नाही. अशी बिरुदं खूप लावून घेता येतात आपल्याला, अवघड नाही येते. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रसिद्ध होणं फार सोपं आहे, प्रसिद्ध होता येतं काही पण बोलून, काही उपाध्या लावून, पण त्या टिकण्याकरता त्याच्याप्रमाणे तुम्ही लोकांना आहात असं वाटण्याकरता त्या ठिकाणी खरंच तेवढं काम करावं लागतं. तुम्ही विकासपुरुष स्वतःला म्हणून घेताय, तुम्ही निधी आणताय, कामं करताय, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही स्वतःला काय म्हणायचं ते आणखी म्हणून घ्या, पण त्यामुळं सामान्य माणसाचा प्रश्न सुटतोय का याच्याकडे जरा डोळे उघडून बघा एकदा. म्हणजे जंगलचा राजा आहे सिंह, सिंहसुद्धा जंगलामध्ये चालत असताना चार पावलं गेलं मागं वळून पाहतो, अवलोकन करतो की आपल्याला काही धोका आहे का. म्हणजे त्याला मराठीमध्ये शब्द आहे सिंहावलोकन. म्हणजे त्यांनी त्यांचं सिंहावलोकन करावं की आपण निवडणुकीला उभं राहत असताना आपण लोकांशी काय बोललो होतो, आपण लोकांना काय म्हटलो होतो.
मयूर पवारांनी माघार घेतल्यामुळं त्याचा फायदा मंगेश काकडेंना होईल असंही म्हटलं जातंय.
नाही, मतदारांच्या मनामध्ये मतं फिक्स झालेली आहेत दोन प्रकारची. एक बाबा नितेश भाऊ, मी किंवा आमच्या मीनाताई ही माणसं कामाची माणसं आहेत, त्यांना आपण मत देऊ. दुसरं म्हणजे निष्ठावंताला डावललं आहे आणि ज्यांना आयात केले त्यांना आम्ही मत का देऊ? ह्या दोन भावनेच्या लाटेवरती हे हिंदोळ्यावर ही निवडणूक घालते, हिंदळते आणि ते आमच्या बाजूनं त्याचा कौल सगळा आहे हे आम्हाला स्वच्छपणाने दिसतंय. त्यामुळे आम्हाला त्याची चिंता नाही आहे. त्यांचं काय आलं, कोण आलं, कोण गेलं म्हणून काय झालं, मला त्याच्याशी काही मतलब नाही.
नक्की विजय कुऱ्हाडे यांनाच मतदान का करावं?
नाही, विजय कुऱ्हाडे ह्या मला मतदान करा यासाठी मी जे आव्हान करतो आहे त्यासाठी मी जे माझा विजन मांडलेला आहे, अजेंडा मांडलेला आहे, प्रत्येक गावातल्या समस्या बघा. आता आमच्याकडं वडगाव आणि पादरेवाडीचा रस्ता आहे, तो रस्ता सी एम जे मधनं मंजूर झाला आहे. त्याला कितीतरी कोटी रुपयाचा म्हणजे मोठ्या प्रमाणात निधी मिळाला आहे. ठेकेदार हलगर्जीपणा करतो आहे. लोकांनी मला सांगितल्यासारखं हे काम होत नाही, आमचं कार्पेट होत नाही, रस्ता खडबडीत आहे, जायला आम्हाला गाडीवरनं त्रास होतो आहे. त्या क्षणी फोन लावला आणि ठेकेदाराला सांगितलं ह्याचं कार्पेट कधी होईल. त्यांनी सांगितलं आणि सांगितलं मला की आठ दिवसामध्ये करतो. त्यानंतर आम्ही वरती अधिकाऱ्यांना फोन लावला, हे कधी पूर्ण होईल साहेब सांगा. प्रश्नाची तड आपण लावतोय.
रस्ते किंवा जे मूलभूत मूलभूत प्रश्न आहेत विजय भाऊ, हे कायम चालू असतात. रस्ते, पाणी, लाईट ही विकास कामं सुरूच असतात. पण असा कुठल्या स्वरूपाचे शाश्वत विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवतात?
शाश्वत विकासाचे मी मगाशी पण सांगितलं की आमच्याकडं मोठे मेजर इश्यूज आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला आता पाणंद रस्त्याची निर्मिती होते, त्या रस्त्यांचं मजबूतीकरण करायचे, शेतमालाचे रस्ते आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे आहेत, कारण आमच्या शेतकऱ्यांना शेतमाल बाहेर काढायला खूप अडचण येतात. नंबर एक, कारण आमच्याकडे सगळं बागायत भाग आहे. दुसरं म्हणजे आमच्याकडं पाणी वाढलं, आमचं पिंपळगाव जोग्याचा कालवा झाला, चिलेवाडीचं काम चालू आहे, पाणी आमच्या आळेकोळवाडीपर्यंत आलेलं आहे, ते पाणी पुढं वाढणार आहे, ते पाणी आलं सांडपाणी आमचं वाढतं आहे, नागरीकरण वाढतं आहे. कचरा व्यवस्थापनामध्ये आमच्याकडं प्रश्न फार मोठा प्रलंबित आहे. ज्यामुळे आरोग्याचं श्रेणीवर्धन आपल्याला त्या ठिकाणी आरोग्य केंद्रांचं करायचं आहे. नारायणगावचं शंभर बेडचं काय हॉस्पिटल झालं आहे, पण आमच्या आळ्याला एक मोठं हॉस्पिटल ज्या ठिकाणी आमच्या जागा आमच्याकडं आहे त्याचं श्रेणीवर्धन आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. तसंच आपल्याला पिंपरी पेंढार असेल किंवा उंब्रज असेल ह्या भागाचा विकास करताना इथल्या प्रश्नांकडे पाहायचं आहे. उंब्रजमध्ये आम्हाला सांडपाण्याचा निचरा होत नाही आहे, त्याच्या डब्ल्यू टी पीचा प्लांट करावा लागेल. त्याचप्रमाणे तुम्ही जर बा वाड्यावस्त्या पाहिल्या, अंतर्गत त्या गा वाड्यावस्त्या रस्ते पाहिले तर छोटे छोटे गल्लीतले रस्ते आहेत, ते सिमेंट कॉन्क्रीटचे आम्हाला करावे लागतील. त्या ठिकाणी आणखी आमची जी मंदिरं देवालय आहेत त्या ठिकाणी देवालयांचं आपलं सुशोभीकरण असेल, त्या ठिकाणी विरंगुळा केंद्र असतील, नारायणी पार्क असेल, मुलांसाठी प्लेग्राऊंड असेल, मुलांसाठी खेळण्याचं पार्क असेल, त्या ठिकाणी असणारं क्रिकेट टर्फ आमच्या तरुणांना आज कुठलं इंडोर स्टेडियम त्या ठिकाणी नाही. जसं आमच्या मोहित भाऊनी ओतूरमध्ये इंडोर स्टेडियम केलं आहे, तसं प्रकारचं एक मॉडेल आमच्याकडे उभं झालेलं आहे. त्याचा एकूण किती खर्च होतो, किती एस्टिमेट त्याला लागतं, त्याचा अभ्यास करून प्रत्येक गावामध्ये जागा मिळेल तर असं काही करता येईल का, हा विचार आमच्या मनामध्ये आहे. असे अनेक प्रश्न आहेत.
या ठिकाणी मूलभूत प्रश्न तर मी सोडवेलच, पण शाश्वत विकासाचे जे प्रश्न आहेत ते देखील माझ्याकडनं सोडवले जातील. विरोधकांनी कितीही वल्गना केल्या तरी या गटातील जनता मात्र माझ्यासोबत आहे, असं विजय भाऊंचं मत आहे.
या ताई माझ्यासोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, या ठिकाणी आमदारांकडनं वि असं वक्तव्य केलं जातंय की राष्ट्रवादीला अजितदादांच्या जाण्याचं अजिबात दुःख नाही, राष्ट्रवादी याचं भांडवल करते.
नाही नाही, असं काही भांडवल बिंडवल नाही. परवा आमची प्रेस कॉन्फरन्स झाली, तिथे सांगितलं की सगळ्यांना धीर देण्याचं काम आमदारांनी केलं की आता कुणी लढ रडायचं नाही, लढायचं आहे आपल्याला. आणि हीच जी आज आपण जेवढे उमेदवार निवडून देऊ हीच आपल्याला आज आदरांजली असेल दादांना, बाकी काही भांडवल होत नाही आहे.
सध्या हे तुमचे दोन उमेदवार या गटामध्ये फिरतायत, या दोन उमेदवारांनाच मतदान का केलं जावं?
तीन उमेदवार आहेत, भुजबळताई आहेत तिकडे, दोन पंचायत समिती, एक जिल्हा परिषद सदस्य. तर आजच तुम्ही विजय सरांचं क काम आळ्याच्या ह्याच्यात पाहिलेलं आहे. तर आज शि शिकलेले आहेत ते, चांगले एज्युकेटेड आहेत. आणि आज तो आप आम्ही आज आमचे संघटनेत काम करताना त्यांना जवळचे सहकारी म्हणून आम्ही ओळखतो. आज त्यांनी कोणतं काम हाती घेतलं तर ते तडीस नेल्याशिवाय राहत नाही. म्हणजे कुणा साहेब पवार साहेबांकडे असो, जयंत पाटलांकडे असो, दादांकडे तर ते नेहमीच जायचे. आणि अतुलदादांच्या मार्फत त्यांनी त्यांच्या आळेगावचा भरपूर विकास केलेला आहे. त्याच्यामुळे ते आता अजूनसुद्धा ह्या गटाचा विकास करतील, त्यासाठी ते शाश्वत उमेदवार आहेत असं मला वाटतं.
अजितदादांच्या निधनाची सहानुभूती म्हणून राष्ट्रवादीला मतदान करावं की राष्ट्रवादीचे कामं आहेत, विकास झालाय म्हणून मतदान करावं?
नाही नाही, दा दादांची सहानुभूती हे राहणार नाही आहे, कारण की आज अतुलदादांनी सुद्धा तेहतीसशे कोटी दादांनी दिलेला हा निधी आणलेला आहे इथे तालुक्यात. तर आज कामं पण पाहतायत आणि उमेदवार पण आपण सगळ्या गटांमध्ये, आठही गटांमध्ये चांगले उमेदवार वेल एज्युकेटेड दिलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांनी सगळ्यांनी कामं केलेली आहेत. काहींना अनुभव पण आहेत कामाचा. आणि प्रत्येकजण काही काही ग्रामपंचायतीच्या मार्फत म्हणजे सरपंच असो, उपसरपंच असो, त्यांनाच आपण जे कामं चांगली केलेली आहेत गावात त्यांनाच आपण उमेदवारीचा दिलेली आहे. त्याच्यामुळे सगळे उमेदवार सहानुभूतीच्या जोरावर नाही तर आपल्या आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर येणार.
किती उमेदवार निवडून येतील?
आता आपण म्हटलं तर सगळेच यायला पाहिजेत, कारण की आपण असं नाही की सगळे चांगले उमेदवार दिलेत, आता सगळे आपल्याला निवडून येतीलच, ही मला तर हेच आहे, शाश्वतीच आहे.
मित्रा नमस्कार.
नमस्ते.
तू एक ग्रामपंचायत सरपंच म्हणून, उपसरपंच सदस्य म्हणून काम पाहत आहेस या भागामध्ये.
सदस्य सदस्य
या भागातल्या अडचणी काय आहेस आणि तुला आता या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे, तू या सगळ्याला न्याय द्यायचा कसा प्रयत्न करणार आहेस?
नमस्कार. खरं तर अडचणीच खूप आहेत आमच्या भागात, म्हणून मला कार्यकर्ता बनावं लागलं. गेली मी नऊ वर्ष त्या ठिकाणी काम करतोय. मी सगळ्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो, पण अडचणी काय पूर्ण क्षमतेने काय सुटत नाही आहेत. म्हणजे बघा, आता साधं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आली. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, माझ्या मावशी, आमच्या शेजारच्या ज्या काही लेडीज आहेत त्या त्यांनी त्यावेळेस के वाय सी केली, सगळ्यांना पैसे चालू झाले, बरोबर. परत पुढच्या वर्षात काय आलं, काही जणांना पैसे आले, काही जणांना नाही आले. का नाही आले? मग परत कार्यकर्त्याला ते काम करावं लागतं. समजून घ्या, कार्यकर्ता होणं इतकं सोपं नाही, त्याला ग्राउंडचे प्रश्न माहिती पाहिजेत. आणि आज काय झालं माहिती आहे का, राजकारण चालले फक्त वरच्या गोष्टींवरती, कुणाला काय वाटलं, कुणाचं काय झालं, हा काय बोलला आणि ते काय बोलला. अरे ह्या राजकारणाकडे हा तरुण नाही पाहत, हा तरुण ते ग्राउंडवरच्या ज्या छोट्या मोठ्या कामाच्या ज्या चुका आहेत ते आपल्याला कशा सोडवता येतील, त्यांना कसा न्याय देता येईल, हा तरुण ह्या दृष्टीनं पाहून राजकारणात आलेला आहे. आणि आज मी सगळ्यांचं ऐकतो. आता आमचा माझा क्लासमेट आहे मयूरभाऊ पवार, म्हणजे आम्ही पाचवीपासून एका वर्गात एका बेंचवर बसणारे मित्र आहेत. त्याच्या बाबतीत काय झालं, त्याच्यावरून काय होणार, त्याचं काय होईल, असं करून हे राजकारणाला वेगळं रूप दिलं जाते. तुम्ही सक्षमपणाने, म्हणजे पत्रकारांना पण विनंती आहे, राजकारणात जाताना चर्चा करताना तुम्ही त्या उमेदवाराला त्याचं विजन विचारलं पाहिजे, त्याचं काम तुम्ही त्याला विचारलं पाहिजे, त्या पद्धतीनं तुम्ही आजचा तरुण पुढं घेऊन जा. एक तुम्हाला माझी विनंती आहे, त्याचं चुकीचं मानू नका, तुम्हाला राग येईन असं काही बोललो नाही, पण एक मित्रत्वाच्या नात्याने मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आजचा तरुण राजकारणात का आलाय, सगळ्यात महत्त्वाचं हे याचं उत्तर तुम्हाला मला द्यायचं आहे का माझ्या भागात आज सगळ्यात जास्त बिबट्याने हानी केलेली, सगळ्यात जास्त. आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी जातोय, पाठपुरावा करतोय, आमची भांडणं पण झाली प्रशासनाशी म्हणजे वन खात्याशी, पण त्याच्यातून पण काय मार्ग नाही निघाला. नंतरून काय झालं, आम्ही प्रेमाने त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. ठीक आहे, एक तास दोन तास लेट होते, पण काम होतंय, पिंजरा लावला जातोय किंवा सगळ्या गोष्टी घडतात आहे, त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई येते, ह्या गोष्टी आम्हाला कळायला सुरुवात झाली. पण याच्यावर राजकारण करेन म्हणजे काही जणांनी राजकारण केलं त्याच्यावरती, उपोषणासन किंवा बाबा खोटे हे सांगणं, काय असं करू तसं करू, लोकांना फक्त ह्या मायाजालमध्ये फसवून ठेवले आणि ते जे पोळी भाजायची ती भाजून घेतलेली. मला हे सांगायचं आहे का ह्या खोट्या राजकारणाला आत्ताची जनता बळी नाही पडणार. आत्ताची जनता हा विचार नक्की करणार आहे का बाबा कोण आपल्या कामाचा आहे. ही कार्यकर्त्यांची निवडणूक, ही कोणत्या नेत्याची निवडणूक नाही. आणि त्याच्यामुळे ही सामान्य जनता एक साधा विचार करणार का बाबा मी सहज त्या माणसापाशी जाऊ शकतो का, माझा प्रश्न मी मांडू शकतो का, आणि जनता त्याच कार्यकर्त्याला ह्या निवडणुकीमध्ये विजयी करणार आहे. आणि ही जनता आत्ताची जी बघा, माझ्या मतदारसंघात मी युवा पिढीचं मतदार नोंदणीचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढवलेलं आहे. मी घरोघरी जाऊन लोकांचे म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झाल्यांची मतदार नोंदणी करणारा कार्यकर्ता आहे. आमच्या भागात जर नवीन सुनबाई आली तर तिचं रेशनिंग कार्डवरती नाव लावणं, तिचं मतदान कार्ड काढणं हे सगळ्यात पहिलं माझं कर्तव्य मी समजतो. आणि त्याच्यामुळं मी टोटल युवा जनरेशन त्या ठिकाणी मतदार मतदाना म्हणजे म्हणतो ना मतदार स्वरूपात वाढवलेलं आहे. आत्ताची युवा पिढी ह्या राजकारणाकडे त्या लेवलनी पाहत नाही जी जुनी लोकं पाहायची. आता काय झाले, जुनी लोकांनी चांगली कामं केलीत, काही जणांनी वाईट कामं झालीत, लोकं काही नाराज आहेत, पण लोकांचा चष्मा तो आहे का बाबा इकडं निवडून गेला. आणि सांगायचं आम्हाला हे बदलायचं आहे.
पण त्या काळात ज्येष्ठ ज्या पद
सर माझं पूर्ण ऐकून घ्या.
त्या चष्म्याने आजची जनता, वयस्कर लोक आमच्याकडे त्या नजरेने पाहत आहे. आम्ही कन्व्हिन्स करतोय, प्रत्येकाला जाऊन सांगतोय. आता आम्ही नुसतं मतांना म्हणजे मताचं आमचं चिन्ह पोचवतोय, मतांचा जोगा मागतोय, इथपर्यंत नाही करत आहे आम्ही. आम्ही त्या जनतेच्या दारात जातोय, त्यांची समस्या लिहून घेतोय, त्या ठिकाणी जी लगेच जर सुटत असेल तर लगेच सोडवायचं देखील काम करतोय. म्हणजे आम्ही हे का करायला सुरुवात केली, मी ग्रामपंचायतचं इलेक्शन तसंच केलं होतं. मी डायरेक्ट लोकांच्या दारात जातो, लोकांची समस्या घेतो आणि सोडवायचं काम करतो. आता मी त्या ग्रामपंचायतमध्ये पंच म्हणजे छोट्याशा वार्डचा सदस्य आहे, त्या ठिकाणी चांगलं काम मी केले. आता सरांनी तुम्हाला सांगितलं शेतीमालाचा रस्ता, आमच्या इकडे शेतकरी जास्त आहेत, शेतीमालाचा जो शेतमाल ने आण करण्यासाठी रस्ते चांगले नाही आहेत, त्याच्यावरती किती राजकारण. अहो पाच वर्षात चार वेळा रस्त्याला फंड पडतो, एका वर्षात सहा महिन्यात रस्ता उखडून जातो. हे सगळं आम्ही पाहिलं. आम्ही सिमेंट कॉन्क्रीट रस्ते आणले आमच्या भागामध्ये. शेतकऱ्यांचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीट एक किलोमीटरच्या अंतराचा कॉन्क्रीट केला आहे आपण, होत नव्हता पण केला आहे आपण तो. हे दूरदृष्टी ठेवलेली आहे आम्ही. आम्हाला ह्या पद्धतीने पुढं जायचं आहे, त्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि हा शेतकरी जर पुढं आणायचा असेल तर त्याला मार्केटमध्ये आणण्यासाठी त्याच्या सुखसोयी काय आहेत हे सगळं सगळ्यात पहिलं ह्या सगळ्या धुरंधर राजकारण्यांना समजायला हवं होतं. आणि आता ज्या पद्धतीने आम्ही साहेब इतक्या ठिकाणी ग्राउंडला जाऊन काम करतोय तर आमची जबाबदारी शंभर टक्के तितक्या ताकदीनं वाढलेली आहे. आम्हाला एकदम सामान्यातल्या सामान्य प्रश्नाचं त्या ठिकाणी उत्तर देण्याचं कारण बनायचं आहे. आणि आम्ही कुणालाही दोष देत नाही, कुणाच्या विरोधात ही निवडणूक लढवत नाही. आम्ही ही निवडणूक लढवतोय फक्त सामान्यांच्या न्याय हक्कासाठी आणि ते न्याय हक्क त्यांना मिळवून देण्याचं मधलं प्रशासनाच्या मधलं काम आम्ही करणार आहे. आणि निवडणुकी वेगळ्या दृष्टीनं कोण कोण पाहत नाही आहे. अजितदादा जरी आपल्यात नाहीत तरी त्यांचे विचार, त्यांचे आचार ते आमच्या मनात आहेत आणि ते घेऊन आम्ही तळागाळात जाऊन काम करणार. आणि दादा जरी काय असतील, म्हणजे दादांनी महाराष्ट्र माझा महाराष्ट्र म्हणून काम केले, निदान आम्ही आमचा तालुका म्हणून तरी काम करू. नाही आमची एवढी मोठी आहे तर तुम्ही तालुका म्हणून तुमच्या तालुक्यापुरतं तरी काम करा, नको त्या राजकारणात पडू नका. आणि युवा पिढी आज जी राजकारणात आली आहे त्यांना काम करायची संधी तुम्ही द्यायचं काम करा, नक्कीच युवा पिढी काहीतरी चांगलं काम करून दाखवेल. ही सगळ्या विरोधकांना पण माझी तुमच्यामार्फत सांगण्याची विनंती.
दादा नसले तरी दादांचे विचार आमच्यामध्ये आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं विकास पुरुष कोण हे आम्हाला माहीत नाही, पण निश्चित स्वरूपात आम्ही या गटामध्ये कामाचा माणूस बनण्याचा प्रयत्न करू, अशा या संपूर्ण भावना या दोन्ही उमेदवारांच्या असलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. लवकरच या संपूर्ण निवडणुकीचा निकाल लागेल. जनता सुज्ञ आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्येच जनता आपल्या मतदानातून दाखवून देईल की खऱ्या अर्थानं या गटाचा विकास करणारा कामाचा माणूस कोण. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, पिंपळवंडी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.